थांबला तो संपला, काळ मागे लागला असं आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. आपण हेही ऐकतो की आजकालची पिढी खूपच स्मार्ट आहे, खूप हुशार आहे आणि आपल्या एक पाऊल पुढं आहे असं आपण नेहमी ऐकत असतो. याचं नेमकं कारण काय असेल बरं? प्राप्त परिस्थितीमध्ये त्यांना ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्यामुळे असेल. असो, प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कला असते. कोणी ती प्रकट करू शकतं, कोणी प्रकट करू शकत नाही. गावाकडे जर बघितलं तर शेणाने नक्षीदार सारवणं किंवा दिवाळीमध्ये काढल्या जाणाऱ्या रांगोळ्या ही कलाच आहे. पण मी स्वतः जेव्हा चित्र काढायला बसेन तेव्हा कोऱ्या कागदावरती कविता लिहू लागेन तेव्हा सर्जनशीलता कशा पद्धतीनं उमलून येतोय याचं भानसुद्धा उरत नाही. अनेक आपण कलावंत जवळून पाहतो, अनुभवतो आणि आपल्याला जाणवतो सुद्धा. कविवर्य सुरेश भट यांच्या कवितांमध्ये आपल्याला अगदी मन तल्लीन होऊन जातं, आपल्याला कसलीच बंधनं जाणत नसते. खरं तर कलेला बंधनं नसतात. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये कलेचं स्थान आहे. मग आपल्या आयुष्यामध्ये कलेचं नेमकं कशा पद्धतीचं स्थान आहे म्हणजे अगोचराला गोचर करण्याच्या अनंत शक्यता कलेमध्ये असतात. शून्याच्या उजव्या बाजूला एखादा आकडा लिहित गेलं की लगेच त्याचं मूल्य वाढू लागतं. म्हणूनच बिंदू अतल शून्य की अनंत संभवनाये अशा पद्धतीचं हे वाक्य महत्त्वाचं आहे. राजा रविवर्मा यांनी आपल्या कल्पनेच्या आधारे देवी देवतांची चित्रे काढली, परंतु आपल्या देवादिकांना त्यांच्या चित्रातले चेहरे मिळाले आहेत. खरं तर कला आपल्या आयुष्यामध्ये असणं खूप महत्त्वाचा भाग आहे. आपल्या आयुष्यामध्ये माणसानं गरजेचं शिक्षण नक्की घ्यावं, पण आपल्या आयुष्यामध्ये माणसाने एखादी कला नक्की शिकावी असं पु ल देशपांडे म्हणतात. कलेच्या अमर्याद शक्यता आपण कोविडच्या काळामध्ये अनुभवलेल्या आहेत. कोविडने सगळ्यांना भयावह परिस्थितीमध्ये घरामध्ये कैद केलं, त्यामध्ये आपण कुणीही अपवाद नव्हतो. असे लादलेले एकटेपण व्यक्तीला पोखरू शकतं आणि म्हणून त्या काळामध्ये आपण चित्र किंवा कवितेलाच मित्र केलं. एरवी आपण कितीही व्यग्न असलो, व्यस्त असलो तरीसुद्धा चित्रकलेशी कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण जोडलेले असतो. कोविड सुरू होण्याच्या 3 महिने आधी देशातील नामवंत चित्रकारांना लेखकाने एका ताडोबाच्या अभयारण्यामध्ये आठवड्याभरासाठी एकत्र केलं आणि निसर्गातला प्रत्येक रंग त्या काळामध्ये सर्वांच्या कुंचल्यातून साकार झाला. थोडक्यात काय तर कलेचा सगळ्यात जास्त संबंध कुठे असेल तर तो म्हणजे प्रेमाशी. प्रेमाचा स्पर्श झालेला नसेल तर नुसते रंग काहीच सांगू शकत नाहीत. मनाची शुद्धता, निर्मळता, दूरदृष्टी, प्रामाणिकपणा आणि क्षमा हे सगळे कलावंताशी असले पाहिजेत. आणि मंदिरात जाण्यापूर्वी पूजेची कशी तयारी करावी हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. तसेच कला ही सुद्धा एक पूजा आहे, ध्यान आहे. एखादा कलावंत तुम्हाला स्वतःचे चित्र दाखवत असेल तर त्याच्या डोळ्यामध्ये पहा, तिथेच आपल्याला पूजेचा भाव दिसेल. खरं तर विज्ञानाने अनेक शोध लावले असले तरीसुद्धा आपण सृष्टीतील वाळूच्या एका कणा एवढंही रहस्य आपण जाणू शकलेलं नाही. कलेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा हेच खरं आहे. एकाचं चित्र दुसऱ्याच्या चित्रासारखं नाही आहे. प्रत्येक व्यक्ती प्रत्येकांपेक्षा वेगळा आहे, एकमेकांसारखा दिसत नाही. प्रत्येकाजवळ त्याची त्याची दृष्टी आणि दृष्टिकोन असतो. कलावंताच्या कल्पनेतून अवतरलेलं एखादं दृश्य 100 वर्षानंतर प्रत्यक्षात साकार झालेली अनेक उदाहरणं आहेत. ज्याच्या जन्मदिवशी आजचा कला दिवस साजरा केला जातो. म्हणजे अशा पद्धतीनं आपण प्रत्येक ठिकाणी कलेच्या माध्यमातून कॅनव्हासवर उतरलेली कितीतरी स्वप्न पूर्ण झालेलं आपण पाहत असतो. हल्ली आपण पाहतो, आपण आपल्या मुलांना या कलेच्या जगामध्ये फारसं भटकू देत नाही, त्याबद्दल त्यांना काहीच सांगत नाही. संगणकाचे सुद्धा काही फायदा आहेत, परंतु नैसर्गिक कलेचा तो पर्याय होऊ शकत नाही. कृत्रिम बुद्धिमत्तेचा बोलबाला असलेल्या या काळामध्ये आपली चिंता खरं तर सर्वांची आणखी वाढलेली आहे. आपल्या येणाऱ्या पिढ्याचा अस्तित्वाचा धागा कलेशी जोडलेला राहील का? कला हा त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग असेल का? ही खरं तर खूप चिंतेची बाब आहे. आपली मुलं कलेशी कशी जोडलेली राहतील याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. कलेचे बी आपल्या लहानपणामध्येच, बालपणामध्येच पेरायला हवं, हे तरी आपण नक्कीच करायला हवं आहे. पण आज आपण पाहतो, घरामध्ये असलेली लहान मुलं पटकन मोबाईल घेतात आणि मोबाईलच्या आहारी एवढं जातात. मला एक कळत नाही, मोबाईलमध्ये एवढं नेमकं कुठलं टॉनिक आहे, आपण पटकन त्या मोबाईलच्या आहारी जातो. पण मोबाईल म्हटलं तर शाप आहे, नाही म्हटलं तर वरदान आहे. मोबाईलचा आपण नक्की वापर करून त्याचा फायदा जर करून घेतला, पण मोबाईल नेमका किती वापरायचा हे सुद्धा आपल्याला लक्षात यायला हवं. म्हणजे प्रत्येक गोष्ट मोबाईल वापरणं हे सुद्धा कला आहे असं मी म्हणेन. मोबाईलचा वापर करून आपण आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी करू शकतो, पण मोबाईलचा वापर करून जर आपणच आपल्या ज्ञानाची अवहेलना करत असू तर त्या मोबाईलचासुद्धा आपल्याला वरदान म्हणून काहीही उपयोग होणार नाही. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये एखादी कला आपण आत्मसात नक्की करायला हवे. कला ही जी आहे ती बालपणामध्येच त्याचं बी पेरलं गेलं पाहिजे. आज आपण जेवढं केलेलं आहे ते पुढच्या पिढ्यांच्या आयुष्यामध्ये जर आपल्याला राहावं असं वाटत असेल तर नक्कीच कलेचं बी बालपणामध्ये पेरलं गेलं पाहिजे. पुढच्या पिढ्याच्या आयुष्यामध्ये कलेची जादू शिल्लक राहावी आपल्याला असं वाटत असेल तर आपण तो वारसा आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच दिला पाहिजे. कलेच्या अमर्याद शक्यता आपण जशा कोरोनाच्या काळामध्ये अनुभवलेल्या आहेत, आपल्याला माहिती आहे, आपण कलेच्या माध्यमातूनच जगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा.